ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिवस सातेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला 27 पळतो, एकानं दुसऱ्याचं नुकसान केलं आणि इकडे चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? तिसराही बाद झाला. दोघात लढत, एकटाच आला. बघा पंच, कॅमेऱ्याचा आधार घ्या. अतिशय सुंदर. हा व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 27 साठी. घ्या पाठीमागा 28 लावून घ्यायचंय.
वळवा 28, वळवा 28 मध्ये 1 लाख कुमारी शरण्या अजय कदम चंचळी, 2 लाख गीतू पाटील कलेढोण अस्मान फॅन्स क्लब कलेढोण, 3 वरती भैरवनाथ प्रसन्न भैरव फॅन्स क्लब वारुगड आकाश बोडरे, 4 वरती रुद्र नागेश भंडलकर विडणी फलटण यांचा हंबीरराव आणि भुंगा, 5 वरती सिद्धेश नंदराज मुंगाजी ओले पनवेल वडगाव जयराम स्वामी, 6 वरती विराट ग्रुप अंबी बारामती, 7 वरती मनमंदिर उद्योग समूह पाली आणि 8 वरती आराधना नटेश्वर वेताळ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव. हा गट क्रमांक 28 सोडायचा आहे.
गट क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी ऐका.